jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सालवड गाव येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या चौथ्या दिवसाच्या कीर्तन सेवेत हरिभक्त पारायण मारुती महाराज झिरपे यांनी कीर्तनातून भाविकांना संस्कार आणि संस्कृतीचे महत्त्व पटवून दिले. महाराजांनी कैलासाचा देव शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चिंती या अभंगावर चिंतन करताना सांगितले की चांगल्या माणसांनाच त्रास दिला जातो, निष्क्रिय माणसांची कोणी निंदा करत नाही. नाव असे कमवा की नाव घेताच काम झाले पाहिजे. तसेच आई वडिलांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद मिळवा असे ते म्हणाले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की जो आई वडिलांची सेवा करतो तोच खरा सुशिक्षित आणि सुसंस्कृत ठरतो. प्रत्येक गोष्ट मनापासून केल्यास त्याचे यश निश्चित आहे. संतांनी दाखवलेल्या मार्गाने चालण्यास आयुष्याचे सोनं होणारच असा विश्वास व्यक्त करून महाराजांनी विविध दृष्टांतातून भाविकांना मार्गदर्शन केले. कीर्तन सेवेदरम्यान उपस्थित भाविक भक्त तल्लीन होऊन गेले होते. राहता नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेने गोदावरीतून काल सकाळी 6 वाजेपर्यंत 40 TMC हून अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. 1 जून पासून हा विसर्ग करण्यात आला. जायकवाडी जलाशयात उपयुक्त साठा 90% पुढे सरकल्याने या धरणाचे 18 दरवाजांतून 9432 क्युसेकने विसर्ग करण्यात येत आहे. हुबेहूब 500 रुपयांच्या भारतीय चलनी नोटांसारख्या बनावट नोटा छापणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा अहिल्यानगर तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला असून या प्रकरणात सुरुवातीला दोघांना अटक करण्यात आली होती. यात आणखी 5 जणांना अटक केली आहे. या संशयित आरोपींकडून 59,50,000 रुपयांचा बनावट नोटा, 2 कोटी 16 लाख रुपये किमतीचे कच्चा माल आणि अत्याधुनिक छपाई साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. कांद्याचा एकरी उत्पादन खर्च 98,754 रुपये तर शेतकऱ्यांना त्यातून 1,26,000 रुपये उत्पादन मिळते. याचा अर्थ 5 महिने कुटुंबियांसह शेतात राबल्यानंतर त्यांचा पदरात केवळ 27,000 रुपये नफा मिळतो. म्हणजेच महिन्याला 5,400 रुपये उत्पादन मिळते. कांद्याचा हा उत्पादन खर्च आणि उत्पन्न यावर राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने वर्ष 2024 मध्ये अभ्यास करून वरील निष्कर्ष काढला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सेवापूर्तीनिमित्त 2 कार्यक्रम होणे हा तसा दुर्मिळ योग, मात्र हा क्षण माझ्या नशिबात आला याचे खूप समाधान आहे. 33 वर्षाच्या सेवेत माणसे कमवली असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे सेवानिवृत्त अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लंगारे यांनी केले. लंगारे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा गुरुवारी येथील पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आला होता. मानवी जीवनात खेळाचे विशेष महत्त्व असून खेळामुळे न्यूनगंड कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. मोबाईल व सोशल मीडियाच्या आहारी न जाता प्रत्येकाने किमान एका खेळात प्रावीण्य मिळवण्यास खेळातूनही चांगले करिअर घडू शकते असे प्रतिपादन आमदार मोनिका रांजाळे यांनी केले. बाबूजी आव्हाड महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर आयोजित तालुकास्तरीय स्पोर्ट्स लीग उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. जबरी चोरीस मोक्का अंतर्गत दाखल गुन्ह्यात फरार असलेल्या कुख्यात आरोपी विकी पोपट भोसले याला पाथर्डी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध पाथर्डी, शेवगाव, MIDC, Sangvi आदी ठिकाणी विविध गंभीर आरोपांचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाणगे यांच्या पथकाने केली. भांडण सोडवण्यासाठी गेलेले पत्रकार शंकर नाबदे व मराठा महासंघाचे जिल्हा सुकाणू समितीचे अध्यक्ष गणेश जगरे यांना मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी नेवासा प्रेस क्लबच्या वतीने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना निवेदनद्वारे करण्यात आली आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा नेवासा शहर प्रेस क्लबने निषेध व्यक्त केला आहे. नेवासा प्रेस क्लबचे गुरुप्रसाद देशपांडे, मोहन गायकवाड, अशोक डहाळे, सुधीर चव्हाण, कैलास शिंदे, नाना पवार, सुहास पठारे, श्याम मापारी, शंकर नाबदे उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी मंदिरातील भजनी मंडळाचे 28 पितळी टाळ चोरी करणाऱ्या दोघांना नेवासे पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला. राजू भगवान नागरे व संगीता सूर्यकांत सर्जेराव अशी त्यांची नावे आहेत. रांजणगाव देवी मंदिरातील सिद्धेश्वर भजनी मंडळाचे 22,400 रुपये किमतीचे 28 पितळी टाळ चोरीला गेल्याची घटना घडली. याबाबत अशोक बाबासाहेब चौधरी यांनी नेवासे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.